नमस्कार, नाव काय तुमचं?
बाळू तिघे.
तुम्ही काय आणलं आहे?
अमरकंद.
काय याचा फायदा काय अमरकंदचा?
रक्तवाढीसाठी, मणक्याचे गॅप, अशक्तपणा, संधिवात, त्याच्यावर एकमेव उपाय म्हणजे अमरकंद.
ही वनस्पती कुठे भेटते तुम्हाला?
डोंगरा भागात भेटते, डोंगरावरती.
रानावर भेटते. ही वनस्पती वर्षानुवर्षे भेटते का का सीझननुसार भेटते?
सीझननुसार.
सीझननुसार.
हो.
ते अजून काय फायदे?
याचं हे शरीर तंदुरुस्त राहते. हे हे खाल्ले तर आपलं आजार 100% बरा होतो.
तुम्ही कशी किलो विकता वनस्पती?
1000 रुपये.
1000 रुपये किलो. का बरं एवढी महाग विकता?
हे त्याचा रिझल्ट भेटतो त्यांना, लोकांना माहित आहे का या वस्तूपासून आपला आजार बरा होतो 100%. हीच वस्तू भीमाशंकरला 1500 रुपये किलो जाते, आम्ही 1000 रुपयाने विकतो.
कुठे कुठे?
भीमाशंकर. 1500 रुपयाला विकतात, आम्ही 1000 रुपयाने देतो.
जर ही वनस्पती जर लोकांना जर पाहिजे नसेल तर तुम्हाला कुठे यायला लागेल?
नंबर आहे की माझा, ते कॉल करून भेटू शकते.
नंबर सांगा.
7038904711.
हे काय आहे? काय उपयोग होतो याचा?